साहेब काय म्हणता? Big fan, big fan. तर नमस्कार मंडळी, स्वागत तुमचं आपल्या चॅनलमध्ये, जसं नाव आहे आपला विषय सपला विषय. आणि आणि आपण चालू चित्रीला. हे बघा, आता आल्यात मेंबर बऱ्यापैकी, त्यांची आम्ही पंधरा वीस मिनिटं वाडा बघत होतो. तर विषय असा आहे की चित्री जाण्याचा म्हणजे तुम्ही बघून कंटाळा असशील, कारण आम्ही बघून कंटाळा नाही, कारण आमच्यासाठी रोजचंच आहे. कोण लोक गाडी आवाज येत नाही लय, निवांत जाऊया आपण. आपल्यासाठी आमचं ते रोजचं आहे बऱ्यापैकी. तर विषय असा होता की आपण पुण्याचं प्लॅनिंग केलं की तुम्हाला माहिती आहे सगळ्यांनी, जर तुम्ही इंस्टाग्रामला आपली स्टोरी बघत असाल तर तुम्हाला माहिती असेल. आणि जे आपले इंस्टाग्राम अजून फॉलो केलं नाही त्यांनी जाऊन लगेच फॉलो करा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे बऱ्यापैकी. तर आपण पुण्याला जाणार होतो आणि पुण्याचा प्लॅन काही कारणास्तव कॅन्सल केल्यामुळं ते जे फिरण्याचा जो फ्लो झाला तो आता आपण कंप्लीट करण्यासाठी चालू चित्रीला बऱ्यापैकी. तर let's go to Chitri. Corona आला का तुला? कोरोना आला का तुला? साहेब काय म्हणता? Big fan, big fan. तर बऱ्यापैकी तुम्हाला चित्री जाण्यासाठी एकच रोड आहे, तो म्हणजे आपल्या आजऱ्यातून तुम्हाला मेन गावात जावं लागते. म्हणजे आता तुम्ही व्हिडिओ बघून जर इथं यायची इच्छा तुमची जर होत असेल, म्हणजे जर उत्पन्न इच्छा होत असेल तर तुम्हाला येण्यासाठी पहिला तुम्हाला लागते आजरामध्ये. आजऱ्यातनं तुम्हाला मॅप लावायचा आहे चित्री डॅम. चित्री डॅम आजऱ्यातनं सात किलोमीटर आहे, बरोबर आहे? किती सात आहे ना? सात किलोमीटर चित्री डॅम तुम्हाला आजऱ्यात नाही बऱ्यापैकी. म्हणजे जरा वाट तुम्हाला गावणार नाही, त्यामुळे मॅप लावून जावा. लोकांना विचारत गेला तर तुम्ही इकडे तिकडे चुकणार.
हे मंदिर लक्षात ठेवा.
हा, हे बघा, असं आल्यानंतर की नाही म्हणजे पाचचं पॉईंट दाखवा ना तुम्हाला, खरं इथं आल्यानंतर तुम्हाला इथं आता बोर्ड लावलाय चित्री ऍडव्हेंचर दिसतं ना, हे बघा, Chitri adventure. There is the road and there is the Chitri. आणि इथनं रोड जरा तुम्हाला खराब लागणार आहे बऱ्यापैकी, पाठचा रोड सगळा चांगला आहे. Finally we reach in the Chitri bro. हे असं डॅम आहे बघा चित्रीचं बऱ्यापैकी. तर इथं या प्रकल्प बांधला की या चित्री डॅमचं पाणी आजरा चंदगड या ठिकाणी पोहोचवतात. आणि इथं मेन गोष्ट म्हणजे इथं वीज निर्मिती होते, ती वीज निर्मिती खाली होते. तुम्हाला मी वरती जाऊनंतर तुम्हाला दाखवतो मी बऱ्यापैकी. डॅम एक नंबर आहे. आणि इकडे तुम्हाला रिसॉर्ट पण आहेत बऱ्यापैकी. म्हणजे आता माझ्या माहितीनुसार चाळोबा हिल्स म्हणून एक आहे, चाळोबा ऍडव्हेंचर्स एक आहे, आणि आता नवीन एक झालं एक ते resort springs adventure spring resort म्हणून असं काहीतरी आहे बऱ्यापैकी. त्याचं पण आपल्याला काय बघूया त्याचं कसं कसं पुढचा विषय. तर आता दाखवूया तुम्हाला चित्रीचं डॅम म्हणजे माहिती. आणि त्यापेक्षा भाऊ तू मार्को बघ, होय, सुप्यानं बघितला मार्को. अरे काय सीन दाखवला माहिती आहे क्या? त्याच्या मम्मीचं तोंड की नाही असं बोटावर तोंड पडतंय आणि त्या पोर आणि त्या पोरगीला की नाही सिलेंडरच्या सिलेंडर डोकं पडतंय पोरगीचं त्या. नेटफ्लिक्स रा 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 रा.
ते कसं
तो पिक्चर असा आहे, त्या पिक्चरचा भाऊ ट्रेलर आहे नाही तर रिलीज झाला. आंबोलीचं नाव काढू नको माझ्यासमोर. अरे हे शिव्या देऊ नको रे बाबा, आमचं ब्लॉग आहे बघ, संस्कारी पोरांचा ब्लॉग आहे काय. आम्ही शिव्या बिया दिला बिला वहिनी सांगणार काय फरक पडतो.
औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर बहुत बेकार होता है.
हा, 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 हा. का आत्ता चढली का काय तुला?
विषय झाला आमच्या येताना.
झाला किती मारलं मी? होय दारू द्यायचा किती असेल बऱ्यापैकी. हे चित्रीचा आपला नॉन कुठला एरिया म्हणा, नॉन पार्ट एरिया आहे.
दुसरा पार्ट रिस्ट्रिक्टेड एरिया.
बऱ्यापैकी चित्रीला फिरायला तुम्हाला तिकडे जावं लागते. म्हणजे जे नवीन पोरं येतात ती अशी तिकडनं जातात, कारण this is our hidden spot आहे बघा, टॉप आहे की नाही.
पोरं झक मारायला इकडं.
आणि झक मारा इकडे येतात. इथं फोटो बिडो काढायसाठी तुम्हाला हे रॉक्स बिक्स भारी आहेत. म्हणजे जर तुम्ही बघितलं असतील आपली स्टोरी बिरी मागचं कोणतरी तर तुम्हाला ते समजेलच बऱ्यापैकी.
कास पठारापेक्षा ह्या दगडावर.
स्कार्स पेटरपेक्षा या दगडावरने फोटो भारी काढल्यात. इथं पार्टी पिर्टीसाठी मस्तपैकी लोकेशन आहे. आणि इथनं जो सनसेट दिसतोय तो खास सनसेट बघण्यासाठी आज आपण इथं आलोय. चलो बाई, सुपैकी आम्ही चित्रात आलोय. आता इथं फोटो नाही काढत. हे असा दगड आहे इथं, या दगडावर फोटो काढलात. म्हणजे बऱ्यापैकी इथं आलो की आम्ही या दगडावर येतो, इथंच फोटो काढतो. इथनं इथनं असा सनसेट भारी दिसतोय तुम्हाला. आता ते जरासं ढगा आल्या तीमुळे जरासं शिवाय येतो रे, नुसतं शिवाय देतोय.
लोक इथे
आम्ही शिवाय देतो कधी कधी बघितलं शिवाय येतो ना आम्हाला.
कट कर
तोंडा कधी शिवाय असतात का माझ्या?
तर करा भाऊ.
बरं बोलताना मी सभ्य बोलतोय, मराठी बोलतोय, एक शब्द बी इंग्लिश नसतोय. त्या रात्री प्लॅनिंग होतो. तू तुम्ही दुसरीकडे गेलता कुठं काय? यांचं प्लॅनिंग होईना म्हणा गेल्या वर्षीच की पुण्याला गेलता तुम्ही, बहुतेक कुठेतरी गेलता.
गेल्या वर्षी काय ते आम्ही पुण्याला गेलो.
मग हर्षदा का मला माहिती आहे, जेवण करण्यापेक्षा की नाही पार्सल घेऊया. ताजमधनं बिर्याणी घेतला हो तिघांनी. पप्प्या म्हणाला मी हाफ खाणार. पप्प्या येत नव्हतं काय, पप्प्याला लई मिनती केला त्याला, याला बघा ना. आणि मी हाफ घेणार म्हणाला, हाफ आलतं ना पप्प्या तिथं काय
अरे पप्पा दिसलेलं मला आज बाजारात.
अरे कुठं आहे ते?
घराचं घराचं काम चालू आहे म्हणून आलतं रे.
बाय
किती पेमेंट आहे त्याला?
पेमेंट आहे पंधरा लाख, पंधरा लाख पंधरा वर्षाला,
मोबाईल घेतलेला आणि दाखवायला ये बाबा मोबाईल घेतले म्हणाले.
हम्म?
मोबाईल घेतले म्हणाले.
पंधरा लाख पंधरा वर्षाला. मोबाईल घेतला नाही सॅमसंग बिमसंग बाबा, विषय ह्या केला लागला त्याने. पैसा कमवा लागली ती आता. आणि आता आले गडहिंग्लज चंदगडमध्ये, आजऱ्यामध्ये.
हम्म.
तुम्ही प्रॉपर कुठले कुठले?
चंदगड. त्या स्टीमन लेजंड इमोशन आहे भावा. बघितलं ना, लोक अशी लोक मिळ भेटली की खोळ्या बडायच्या, अशी मिठ्या मारत्यात, पाया पडत्यात. आणि मी स्टोऱ्या भेटलेल्या लोकांच्या स्टोऱ्या बघायच्या, अशी खुळ्या गतीन करते ते खुळ्या गतीन भाऊ. असं कोणाला तरी शाहरुख खान, सलमान खानला भेटलं की नाही, त्याच्यावरच करतात भावा पब्लिक. स्टीमान लेजंडला भेटले की विषय एंड आहे हो. काय गावतंय काय रामतीर्थ सर गावतंय काय बघ इथे मॅकडॉल आणि काय काय. अरे तो व्हिडिओ केला खोया. ए त्या व्हिडिओ केलता तो काय, त्या व्हिडिओला कुठं फोन आलता आम्हाला? अध्यक्षाचा फोन, व्हिडिओ डिलीट कर आणि हे तुला हजार रुपये देतो, व्हिडिओ डिलीट कर, हजार देतो, पाचशे देतो. पैशासाठी व्हिडिओ करत नाही म्हटलं आम्ही. पहिली गोष्ट म्हणलं व्हिडिओसाठी पैसे करतोय, अं, काय ते पैशासाठी व्हिडिओ करतोय आम्ही, पैशासाठी व्हिडिओसाठी पैसे करत नाही आम्ही.
लय असलो मी. बरोबर, चुकी नाही.
चुकाले काय तर राहून दे काय. हा चला की, कोण आहे, चला की पार्टी आहे, चला.
कुठं आहे?
काय हाडं बिडं मिळतात बघा चार चाल. गावलं काय गावलं काय गावलं कुठल्या आहे ती? किंगफिशर, किंगफिशर विके कुठले? रॉयल, हा रॉयल ग्रीन सोडा सामान दाखवतो. ती कुठली आहे? ती बारकी कुठली आहे? डीएसपी आहे काय बारकी?
ती पोरं न काय
ए सगळं टाका लागते बाबा. हे घाण बघा भावानो, ही घाण बघा. आम्ही पार्ट्या केल्यात कारण आम्ही इथं स्वच्छता करून घेऊन गेलो. हे बघा काय संबंध नाही काय चित्री एक असे काय गुघाण करून टाकले सगळं बाबा एवढं.
लोक तरी बघायला.
हे लोकांना आणून पोरांना आपण समित आणून सगळं उचलायला पाहिजे. हे बघ कोंबडीचे पक्क बिक्क करा हो तुम्ही पार्ट्या करून सगळे साफसफाई ठेवा ना भावानो. एकतीस डिसेंबरचा विषय सगळा बघा. भावानो घाण कशी केली आहे बघा इथं लोक पार्ट्या बिर्ट्या करतात बघा. मीठ हे बघा इथं, पुष्ट बिष्ट हे बघा इथं बाटल्या बिटल्या टाकलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. इथं पार्टी करताय तुम्ही, कारण भावानो हे सगळं स्वच्छ ठेवा. आपली चित्री ही स्वच्छ असली पाहिजे. आता पार्टी आम्ही सुद्धा केल्यात कारण आम्ही सगळं स्वच्छ काढले बघा. तुम्हाला असं कॅन बिअरची can beer दिसणार बऱ्यापैकी तुम्हाला. हे बघा हे सगळे घाण. असं टुरिस्ट लोक येतात हो इथनं, मुंबई पुणे या साईडनं लोक बघणार. हे बघा मुंबई, हे मुंबई, हे मुंबईवरून आलंय, हे मुंबईवरून आलंय. आता हे कसं तुला काय वाटायलंय तुला बघून इथं आता बिअरच्या बाटल्या पण पडल्यात, तुला मारायची इच्छा विना झाली आता.
मी नागपूर मी नागपूर आलो. चित्रीची काशी केली.
चित्रीची काशी करून टाकली. हे आजरेकरला टॅग करा आणि त्याला जरा सांगा करायला काहीतरी.